सातपूर शहरातील महादेवनगर परिसरात आज सकाळी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात टवाळखोरांनी हुल्लडबाजी करीत नागरिक साखर झोपेत असताना एका नागरिकाच्या घरावर दगडफेक करत दहशत माजवीत घराच्या दरवाजाचे नुकसान केले आहे. ही संपूर्ण घटना सातपूर शहरातील महादेववाडी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील वैशाली पवार नामक महिला यांच्या घराजवळ घडलेली असून परिसरातील महिलांनी या घटनेचा तीव्र संताप व्यक्त केला आहे.
मुली पण घाण घाण विषय घेतात, घाण घाण शिव्या देतात. इथं आमचे लहान लहान मुलं खेळतात, लहान लहान मुली राहतात, मग जेवण मुली पण आमच्या इथं आहे. पण अशा मुलींना जर आमच्या मुलींना बाहेर बसायची पण लाज वाटते, असे मुलं इथं करतात. एक तर म्हणजे एक मुलगी तर येते खूप घाण घाण शिव्या, काय काय सिगरेट काय पिते, दारू काय पिते, हे मुलं तिला घेऊन येतात त्या मुलीला.
नेमकं काल रात्री काय?
आम्ही झोपलेलो होतो पहाटे, आता 4 वाजता तर काय कोणी जागा राहत नाही.
सांगून दे, मंदिराजवळ कुणी दारुड्या बसलाच नाही पाहिजे, सांग.
हा हा पहाटे 4 वाजता, 3:45 वाजता असं जोरात आवाज आला तर डायरेक्ट दरवाजा माझा तोडला. दगड असा मोठा, नशीब आमच्या डोक्यात तो दगड पडला नाही. दगड जर पडला असता तर दरवाजा का भरून घेता येतो, माणसं येतं का भरून घेता. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे काहीतरी. खूप आमच्यावर अन्याय इथे पाहिजे.
तो सुटून आल्यावर तो नाटक
त्याच्याबरोबर जे दोन तीन पोरं पण होते ते पण जमा झाले पाहिजे, ते पण अजून जमा झालेले नाहीये. आणि सुटून आल्याच्या नंतर म्हणतो मी एखादा तरी मर्डर करेलच म्हणे, तो अशा धमक्या देतोय.
जर कारवाई झाली नाही.
सीपीकडे, त्यांच्याकडे, मोठ्या सरांकडे, मोठ्या साहेबांकडे जाऊन आम्ही मोर्चा नेऊ म्हणे यांच्या नावाचा. आणि त्याच्या आत्या आहे, त्याच्या इथं आत्या राहता, आजी राहते. मला मागे दिवाळीच्या टायमाला त्या तिघी चौघी मला मारायला धावून आल्या होत्या. आम्ही ती कंप्लेंट पण केली, पण पोलिसांनी काय ती ऍक्शन घेतली नाही त्यांची. त्याचा मग अजून जास्त पावर वाढला ना. हा बाहेरचे पोरं घेऊन येतो, नंगा नाच करतो, शिव्यागाळ करतो. इथले पण काही पोरं आहे, पण आपण नाव सांगू शकत नाही त्यांचे.
या ठिकाणी पोलीस.
पिऊन पिऊन गेल्याच्या नंतर येतो एखादा चक्कर, पकडल्या पण जातात, काही पळून पण जातात. आता एवढ्यात येतात बा पोलीस. मग.
या घटनेची माहिती मिळताच तात्काळ सातपूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून संशयित टवाळखोरांचा तपास करत आहे. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.